Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज. अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्या एकावर हट्टा पोलिसांची धडक कारवाई. या कारवाईमध्ये सहा लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. अवैध गुटख्यांची वाहतूक करणाऱ्या एकावर हट्टा पोलिसांनी कारवाई केली असून त्यामध्ये सहा लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. यामध्ये सविस्तर वृत्त असे की, मागील काही दिवसापासून हिंगोली जिल्ह्यामध्ये पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी ऑल आउट ऑपरेशनची मोहीम राबवण्याची मोहीम चालू केली आहे. त्यानुसार हट्टा पोलिसांनी आठ दिवसामध्येच ही केलेली दुसरी कारवाई आहे. दिनांक चार एक दोन हजार चोवीस रोजी हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे व त्यांच्या पथकाने अवैध धंद्याची माहिती काढण्याकामी रवाने झाले असता सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास एक इसम मारुती बोलेनो कारमध्ये शासनाने निर्मिती, वाहतूक, साठवणूक, विक्रीसाठी हिंगोलीकडून पूर्णाकडे नागेशवाडी मार्गे जात असल्याची गोहि गोपनीय माहिती मिळाल्यावरून बलेनो कार क्रमांक एम एच सतरा बी व्ही त्रेचाळीस त्र्याहत्तरला थांबून पाहणी केली असता त्या कारमध्ये मानवी शरीरास हानिकारक असलेला व महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला प्रीमियम राजनिवास सुगंधित पान मसाला, प्रीमियम झेड वन जाफरानी जर्दाची पुडे मिळून आल्याने, ज्याची एकूण किंमत सहा लाख नव्वद हजार रुपये असून पूर्णा तालुक्यातील पांगरा ढोणे येथील अनंता उद्धवराव ढोणे यांच्याविरुद्ध भारतीय दंडसंहिता, अन्न सुरक्षा व मानकी अधिनियमाच्या विविध कलमान्वये हट्टा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जी श्रीधर, पोलीस उपअधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीपान शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन बोराटे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक प्रसेनजित जाधव, पोलीस जमादार राजेश ठाकूर, पोलीस कॉन्स्टेबल शेख मदार, महेश गर्जे, किरण धोत्रे यांच्या पथकाने ही कारवाई केली आहे.